नमस्कार, मी Santosh Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत कोकणातील एक जलमंदिर आणि हे जलमंदिर आहे बिळवस या ठिकाणी आणि पाण्याने चारी बाजूने वेढलेले मंदिर आहे. आणि असं हे मंदिर म्हणजे असं बघितल्यानंतर वाटतं की मंदिर पाण्याच्या मधोमध तरंगते की काय, असं एक सुंदरसे जलमंदिर आपण बघणार आहोत. आणि ह्या संपूर्ण परिसराचा आपण ड्रोनमधून आनंदसुद्धा घेणार आहोत. तर आता आपण जाणार आहोत बिळवसला. बिळवस तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊ आपण हे जलमंदिर बघूया. आणि सातेरी देवीची मंदिर ही नागकन्या असल्यामुळे सातेरी देवीच्या मंदिरांमध्ये वारुळं मिळतात, तसे या मंदिरामध्ये सुद्धा वारुळ आहे. तर आता आपण संपूर्ण माहिती घेऊया त्या ठिकाणी कसं मंदिर आहे ते बघूया आणि संपूर्ण परिसर कसा आहे तो बघूया. आता आपण आलो आहे सातेरी देवीच्या जलमंदिरामध्ये आणि याला जलमंदिर का म्हणतात ते तुम्हाला सांगतो. इकडे या बाजूला आजूबाजूला पाणी आहे मंदिराच्या, त्याच्यामुळे याला जलदेवी म्हणतात. सुंदर मंदिर आहे. तर या ठिकाणी आषाढ महिन्यामध्ये मोठी जत्रा असते. जत्रेची तारीख जत्रेची तारीख ठरवली जाते. आणि हे बघा, हे संपूर्ण मंदिर असं दोन्ही बाजूला पाणी आहे. शिवकालीन मंदिर आहे आणि पाण्यातून उत्पन्न झालेली देवी स्वयंभू. या बाजूला पण पाणी आहे. तर आपण आता पहिल्यांदा दर्शन घेऊया, मग तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवतो. आणि इथून आपण मस्त ड्रोन शॉटसुद्धा घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला मंदिर आणि बिळवस गाव कसं आहे ते समजेल. तर हे आहे सातेरी देवीचं स्थान आणि पुरातन मंदिर आहे कोकणातलं. अनेक भक्त लोकांनी याला म्हणजे अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि वर्षानुवर्षे म्हणतात ना की जेवढी लोकं आंगणेवाडीला येतात ती सगळी या ठिकाणी पुन्हा दर्शन घेतात. बाजूलाच आंगणेवाडीसुद्धा आहे आणि आंगणेवाडी ते हे मंदिर हे साधारण चार किलोमीटर अंतर आहे. अप्रतिम असं मंदिर आणि ह्या पाण्यामुळे याला जलदेवी म्हणतात. आजूबाजूला पाणी आहे आणि वर्षभर पाणी असतं या ठिकाणी, म्हणजे वर्षाचे बारा महिने.
आणि आता सुंदर मंदिर आणि आजूबाजूचा परिसर पण सुंदर बनवला आहे. या ठिकाणी देवीचे पालखी सुद्धा आहे. ही आई सातेरी सुंदर दोऱ्यांचा वापर करून बनवलेला आहे बोर्ड, आई सातेरी. आणि आपण या मार्गाने येतो. सुंदर असा परिसर आहे मंदिराचा. आणि सुंदर असं सभागृह, सभामंडप मंदिराच्या सुरुवातीला, म्हणजे सभामंडप, नंतर हा जाण्याचा मार्ग आणि मंदिर, तिकडे पुढे मंदिर, असं संपूर्ण परिसर आहे. बाहेरून पण दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे पाणी आहे इकडे. जलदेवी सातेरी देवी बिळवस. आणि अप्रतिम असा परिसर असल्यामुळे मस्त वाटतं, शांत. आणि आता सुंदर बनवलं आहे आजूबाजूला सुंदर असं गार्डन आणि प्रदक्षिणा पा म्हणजे प्रॉपर तुम्ही गोल फिरू शकता मंदिराचे, कारण त्या बाजूने रोड आहे मंदिराला, एका बाजूला रोड आहे, गावचा रोड मुख्य, आणि संपूर्ण परिसर. ते ही प्रदक्षिणा आहे आणि त्या वरती वरच्या बाजूला दिसतो रोड आहे. मस्त बनवले आणि अनेक लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतात. जलमंदिर, कोकणातलं एक जलमंदिर, चारी बाजूने पाणी आणि पाण्यामधूनच आपण तो मार्ग आहे चालत येण्याचा. आणि इकडे या मंदिराच्या मागच्या बाजूला हे विरगळी आहे तिथल्या पुरातन अशा सर्व विरगळी इकडे व्यवस्थित संवर्धन करून ठेवलं आहे. असं संपूर्ण परिसर आहे. आपण एक प्रदक्षिणा घेऊया मस्त. आणि एकदम थंड वाटते इकडे, शांत थंड. आणि चारी बाजूला डोंगर असलेलं गाव आहे, बिळवस गाव आहे. बघा, चारी बाजूला उंच उंच डोंगर आहेत.
सुंदर असं बिळवसचं जलमंदिर सातेरी देवीचं. तर हे जुनं गाव म्हणजे देवस्थानी गाव मसुरे, पण आता सगळी महसूल गावं झाली आहेत. तर बिळवससुद्धा आता जवळपास सातशे आठशे लोकसंख्या असलेलं आणि तीन वाड्यांचं गाव आहे. जवळपास सातशे ते आठशे यांची लोकसंख्या आहे आणि आता महसूल गाव झालं आहे बिळवस. तर आता आपण इथून ड्रोन शॉट घेऊया आणि संपूर्ण गावचा परिसर आणि मंदिर बघूया.